सियावर रामचंद्र की जय. दशरथाचा नकार चालूच आहे, विश्वामित्रांचा आग्रहही चालूच आहे. ते म्हणतायत की तुझा पुत्र राम मला हवा आहे आणि रामाला सोबत घेऊनच मी जाणार आहे आणि तू रघुकुलाची शान राखावी, आपला शब्द पाळावा. दशरथ ऐकायला तयार नाही. विश्वामित्रही राम मिळत नाही म्हणून दशरथावर नाराज होत आहेत. तेव्हा जबाबदारी वशिष्ठांच्या वरती येऊन पडते आहे. वशिष्ठ या सगळ्या गोष्टींना ओळखतायत. योगियाच्या कळा योगिया जाणे उगच म्हणत नाहीत. ऋषींच्या मनात काय आहे हे ऋषींनाच कळू शकतं. त्यामुळं विश्वामित्रांच्या मनात काय आहे हे वशिष्ठांना कळलेलं होतं. वशिष्ठांनी राजा दशरथाच्याकडं आपला मोर्चा वळवला. म्हणाले, महाराज क्षमस्व, पण मला काही गोष्टी मांडायच्या आहेत, त्या मला मांडू द्याव्यात. मुनिवर विश्वामित्रांना नकार देऊन त्यांचा क्रोध ओढवून घेण्यात काही अर्थ नाही, हे जितकं सत्य आहे तितकंच आणखी एक सत्य आहे की विश्वामित्र उगाचच आपल्या राज्यात येऊन युवराज रामांना सोबत घेऊन जातायत असं म्हणत नाहीयेत. जे उगाच वाटलं दशरथाचा मुलगा चांगला आहे म्हणून घेऊन जा असं घडलंय का? असं अजिबात नाहीये. महाराज, हे लक्षात ठेवा की आपला पुत्र जन्माला आलाय तोच दैवी कृपेतून. तुम्ही पिता म्हणून विचार करताय, पण राजा म्हणून विचार करा. ज्या दैवी आशीर्वादाने प्रत्यक्ष दैवी अंशच आपल्या उदरी जन्माला आला असावा आणि या दैवी अंशाला शस्त्र संपन्न करण्याची शक्ती विश्वामित्रांच्या मध्ये आहे. या सृष्टीमधल्या अशा कितीतरी शक्ती, अस्त्र, विद्या ह्या ब्रह्मर्षी विश्वामित्रांच्याकडे आहेत आणि या विश्वामित्राकडच्या शक्ती ते तपोबलाच्या सामर्थ्याने मिळवलेल्या शक्ती, अस्त्र, विद्या रामाला देऊ शकतात. विश्वामित्रांचं तपोबल आणि रामाची योग्यता, क्षमता हे रामाला अधिक सशक्त करेल. आणि महाराज, क्रोधात येऊन हत्या करायची नाही, क्रोधात येऊन शाप देऊन कोणाला भस्मसात करायचं नाही, ही अट विश्वामित्रांच्यासाठी अनुष्ठानामधली. तुमच्यासाठी आहे का? रामचंद्रांच्यासाठी आहे का? नाही. मग आपली विद्या, आपली शक्ती ते रामचंद्रांना देतील, युवराज रामाला देतील. तेव्हा विचार करा, युवराज राम काय तेजपुंज झालेले असतील.
आणि महाराज, साधं मला कळतं, माझं ज्ञान, माझं वय, माझा अनुभव, एक साधी गोष्ट सांगतो की विश्वामित्र ज्यांना विश्वासाने घेऊन जात आहेत त्या रामावरती काहीही होईल असं तुम्हाला वाटतंय का? बाकी काही हो, विश्वास डगमगू देऊ नका. लक्षात ठेवा, धर्म आणि धर्म जपणाऱ्या माणसावरचा विश्वास डळमळीत झाला की संपलं. राजर्षी असलेल्या, म्हणजे क्षत्रिय असूनही ऋषी झालेल्या, राजर्षी असलेल्या विश्वामित्रांवरती विश्वास ठेवला पाहिजे, तेव्हाच ते आपले मित्र होते. राज्याचा, सर्वसंग संसाराचा, सगळ्याचा परित्याग करून मुनिवेश धारण केलेल्या आणि तपाचरणाने, बलाने, शस्त्राने, अस्त्राने प्रवीण झालेल्या विश्वामित्रावर विश्वास असेल तर मुलगाही सशक्त होईल, राज्यही टिकेल. कळतोय रामायणातला इशारा? ज्यानं असलेलं वैभव, असलेलं कुटुंब, असलेला परिवार त्यागला आहे, तपश्चर्या केली आहे, अशा विश्वामित्रावरती विश्वास ठेवला पाहिजे. विश्वामित्र नर होते आणि एकदा त्याग करून तपोबलानी ते सशक्त झाले की नरेंद्र होतात. त्यामुळं अशा नरेंद्रावरती विश्वास ठेवला पाहिजे, ही रामायणाची शिकवण आहे, लक्षात ठेवली पाहिजे आपण. रामायण शिकवण काय? अशा नरेंद्रावरती विश्वास ठेवला पाहिजे, अविश्वास दाखवला नाही पाहिजे. वशिष्ठांनी, धर्मगुरूंनी सांगितले दशरथाला की विश्वास धर्मावरती असला पाहिजे. आणि हा विश्वास घेऊनच मी सांगतोय राजा की विश्वामित्रांच्या सोबत रामाला पाठविणे हा अयोध्या, भरतवर्ष, भरतखंड आणि प्रत्यक्ष राम यांच्यासाठी लाभदायक असेल. मी कुलगुरू वशिष्ठ खात्रीने सांगतोय महाराज की विश्वामित्रासोबत रामाला पाठविण्याचा फायदाच मोठा विलक्षण आहे. तेव्हा कोणताही किंतु परंतु मनात न ठेवता आपण रामाला विश्वामित्रांच्या सोबत पाठवावं. कुलगुरूंची सूचना आदेश असतो. कितीही मोह असला, कितीही पुत्रावर प्रेम असलं, राजाने निर्णय घेतला नसला तरीही कुलगुरूंनी दिलेला आदेश पाळायचा असतो. म्हणून जुन्या काळी जेव्हा राजाला अभिषेक केला जायचा तेव्हा त्या अभिषेकाच्या वेळेला पूर्ण झालं म्हणजे जलाभिषेक झाला, रत्नाभिषेक झाला, सुवर्णाभिषेक झाला, राजाच्या डोक्यावर राजमुकुट ठेवला आणि राजाला राजसिंहासनावर बसवलं की राजा उठायचा आणि म्हणायचा, न दंडोस्मी, न दंडोस्मी, न दंडोस्मी, मला कोणीही दंड करू शकत नाही, मला कोणीही दंड करू शकत नाही, मला कोणीही दंड करू शकत नाही. तीनदा. कुलगुरू बाजूला उभे असायचे. कुलगुरूंच्या हातामध्ये धर्मदंड असायचा. राजाकडे राजदंड, कुलगुरूकडे धर्मदंड. आणि तो धर्मदंड राजाच्या मस्तकावर असा हलका मारला जायचा. राजा भानावर यायचा आणि म्हणायचा, धर्मदंडोस्मी, धर्मदंडोस्मी, धर्मदंडोस्मी. धर्म मला दंड करू शकतो. धर्म म्हणजे काय हे पण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे उगाच सगळीच वल्कल धारण केलेली, काषाय वस्त्र धारण केलेली धर्मगुरू आणि धर्म म्हणजे पूजा अर्चा करण्याचा धर्म असं नव्हे. धारयती इति धर्मः ही धर्माची व्याख्या आहे. न्यायाचं, सत्याचं, सन्मार्गावर जाण्याचा मार्ग जो सांगतो तो धर्म. म्हणजे जगलं कसं पाहिजे हे सांगणारा धर्म. आणि हा धर्म वाढवला पाहिजे, जपला पाहिजे. आणि असा धर्म राजाला सुद्धा दंड करू शकतो हे लक्षात ठेवा. अशाच दंडाचं भान दशरथाला सुद्धा होतं. म्हणून वशिष्ठांची सूचना, आदेश समजला आणि विश्वामित्रांच्या समोर हात जोडून दशरथ उभा राहिला. माझ्या आयुष्याचं सर्वस्व मुनिवर तुम्हाला अर्पण करतोय, तुमचा आदेश मी पाळतोय. थोड्या वेळासाठी एक पिता म्हणून माझ्या डोळ्यावर पुत्रप्रेमाची आंधळी पट्टी बांधल्या गेलेली होती. पुत्रप्रेमाची पट्टी काढली की राज्य उभं राहतं. पुढचं लक्षात ठेवा. ज्याच्या डोळ्यावर पुत्रप्रेमाची पट्टी असते, म्हणजे गांधारी झालेली असते, पुत्राच्या प्रेमात जो आंधळा झालेला असतो ना, आपलाच पुत्र राज्यावर बसणार आहे, त्याला बाकी कुठे आपल्यासारखाच घरी बसून असला पाहिजे, तो राजसिंहासनावर बसायला गेलेला नसला पाहिजे आणि तोच राजा होणार असं ज्याला वाटतं त्याचं राज्य 2.5 वर्षात निपटतं. रामायणाचे संदेश उगाच नाहीत हा, उगाच नाही आहेत. म्हणजे काहीतरी असं नसतं ते. म्हणजे एका आईला असं वाटतं की आपलंच पोरग राजा झालं पाहिजे आणि त्या पोराला राजा करण्याच्या नादात राज्य कायमचं गमावून बसतं. 11 वर्ष झालं अजून राज्य सापडायची काय, अजून त्यांच्यावर राज्य येतच नाहीये. दुसरा आला ज्याला विश्वास आहे धर्मावरती, तो आला. त्यामुळं पुत्रप्रेमाची पट्टी मी काढलेली आहे महाराज, आजकालच्या सगळ्या राजघराण्यांना, राजघराण्यांना हे सांगणं आवश्यक आहे बरं का. दशरथानी पुत्रप्रेमाची पट्टी काढली म्हणून विश्वामित्रांच्या सोबत जाऊ शकला आणि विश्वामित्रांच्या सोबत गेल्यावर रामचंद्रांच्या आयुष्यामध्ये काय काय मिळालं आहे हे बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.